नमस्कार, माझ्या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मी एक भजन घेऊन आलेली आहे. भजनाचं नाव आहे तुझ्या नामाचा लागला छंद. तर शेवटपर्यंत ऐका आणि माझ्या Vandana Patil या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर ऐका. तुझ्या नामाचा लागला रे छंद, तुझ्या नामाचा लागला रे छंद, तुला हृदयात केले मी रे बंद, तुला हृदयात केले रे मी बंद. आता रे कुठे जाशील गोविंद, आता रे कुठे जाशील गोविंद, तुला बांधले रे अंतरीचे बंद, तुला बांधले रे अंतरीचे बंद. माझ्या मनाला झाला आनंद, माझ्या मनाला झाला आनंद, तुला हृदयात केले रे मी बंद, तुला हृदयात केले रे मी बंद. तुझ्या नामाचा लागला छंद, तुला हृदयात केले रे मी बंद. लाविले हृदयाला भक्तीचे दार, लाविले हृदयाला भक्तीचे दार, तुला ऐकावं लागेल माझं सार, तुला ऐकावं लागेल माझं सार. वागेना चालेना रे तुझे बेबंद, वागणे चालेना रे तुझे बेबंद, तुला हृदयात केले रे मी बंद, तुला हृदयात केले रे मी बंद. तुझ्या नामाचा लागला छंद, तुला हृदयात केले रे मी बंद, तुला हृदयात केले रे मी बंद. तुझ्यामुळे जीवना येतो आनंद, तुझ्यामुळे जीवना येतो आनंद, तुझ्या चरणी सदा मी स्वच्छंद, तुझ्या चरणी सदा मी स्वच्छंद. जन्मोजन्मीचा घडो मला संग, जन्मोजन्मीचा घडो मला संग, तुला हृदयात केले रे मी बंद, तुला हृदयात केले रे मी बंद. तुझ्या नामाचा लागला छंद, तुला हृदयात केले रे मी बंद. तुला हृदयात केले रे मी बंद. कृपया माझं भजन आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आनंद द्या आणि आनंद घ्या. ऐकत रहा असेच नवनवीन कविता, भजनं. पुन्हा एकदा धन्यवाद.